ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात परुशी येशूकडे येतात आणि एक चिन्हाची मागणी करतात. लोकांसमोर येशूने पुष्कळ चमत्कार केला होता. त्यांनी मृत व्यक्तींना जीवन दिले होते. जे अपंग होते, अपाहिज होते, त्यांना अंग दिलं होतं. जे लोक ऐकू शकत नव्हते त्यांना श्रवणदान दिलं होतं आणि ते जे लोक बघू शकत नव्हते त्यांना दृष्टीदान दिलं होतं. आणि हे निर्लज्ज लोक येऊन येशूकडे चिन्हाची मागणी करतात. याला आपण म्हणतो अविश्वास. आणि जशा प्रकारे आपण संपूर्ण मार्कच्या सुसमाचारामध्ये बघू शकतो, अविश्वास एक चालू विषय सूत्र आहे. आपल्याकडे बघूया, आपल्या अंतकरणाकडे नजर टाकूया. आपण कोणत्या भावनेने येशूकडे येतो, विश्वास की अविश्वास? आमेन.